नमस्कार, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी, शरद पवारांचा बीडमध्ये भाजपला पुन्हा मोठा धक्का. खासदार बजरंग सोनवणे यांच्या उपस्थितीत झाला शरद पवार गटात पुन्हा मोठा पक्षप्रवेश. काय आहे सविस्तर बातमी आपण पाहू. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर अशाच बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. राज्यातील विधानसभा निवडणूक अवघ्या 2 दिवसावर आली असून मोठ्या नेत्यांचे राज्यात जोरदार दौरे सुरू आहेत आणि या दौऱ्यामधील शरद पवार देखील पहिल्यांदाच आक्रमक भूमिका घेताना दिसत आहेत. गेल्याच आठवड्यात आंबेगावमध्ये दिलीप वळसे पाटील यांना गद्दारीचा शिक्का मारत यांना पराभव करा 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 असे आवाहन केले होते आणि असे असताना शरद पवार गटाकडून भाजपला बीडमध्ये 2 मोठे धक्के देण्यात आले आहेत. भाजप नेते ज्ञानेश्वर चौरे व सुग्रीव कराड यांनी शरद पवार गटात जंगी पक्षप्रवेश केला. सुग्रीव कराड हे विद्यमान नगरसेवक असून त्यांनी खासदार बजरंग सोनवणे यांच्या उपस्थितीत आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसोबत तुतारी फुंकली. त्यामुळे या दोन मोठ्या नेत्यांनी केलेल्या पक्षप्रवेशामुळे केजमध्ये भाजपला मोठा धक्का मानला जात आहे. तर तुम्हाला काय वाटतं, त्यांनी केलेल्या या पक्षप्रवेशामुळे विधानसभा निवडणुकीत शरद पवार गटाला याचा फायदा होईल की नाही, ते तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये मांडा. आणि अशाच राजकीय बातम्यांसाठी आताच आपल्या Advik Maharashtra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.